राज्यातील शेतकऱ्यांसाठी दिवसभरातील महत्वाच्या बातम्या शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्वपूर्ण आलेले आहेत जसे की कर्जमाफी हवामान अंदाज अर्थसहाय्य निधीस मान्यता आणि इतर काही महत्वाच्या बातम्या त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता तो शेवटपर्यंत नक्की बघा शेतकऱ्यांना कर्जमाफी तर लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये द्या देगलूर येथे भाजप प्रणित महायुतीच्या जाहीरनाम्याची होळी सोयाबीनसह अन्य पिकांवरील वायदे बाजार बंदी बाजारातील बंदी उठाव खासदार रवींद्र चव्हाण यांची लोकसभेत मागणी राज्यशासनाकडून विम्याचे दोन हजार तीनशे एकोणसाठ कोटी जमा पात्र शेतकऱ्यांच्या खात्यांवर पैसे जमा होणार पी किसान अंतर्गत वीस हजार तीनशे एकावन्न शेतकऱ्यांची नोंदणी बा किनवट तालुक्यातील शेतकऱ्यांची नोंदणी पोल्ट्री फार्मची नोंदणी केली अनिवार्य बर्डे वाढत्या च्या पार्श्वभूमीवर सतर्कता बुलढाणा रेशन कार्ड धारक कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीच्या वार्षिक उत्पन्नाची होणार तपासणी एक लाखांपेक्षा जास्त उत्पन्न असलेल्यांचे कार्ड होणार रद्द एक कोटी सत्त्याण्णव लाखांची योजना तरीही पालांदूर परिसरात तहानलेली दोनशे पन्नास नळे कोरडे जल जीवन मिशनचे अधिकारी अभाव कांदा साठवणीकडे शेतकऱ्यांची वाढली कल अवकाळी पाऊस बाजारातील घसरण चा परिणाम व सलग दोन वर्षात मिळालेल्या भावामुळे लागवड वाढ परबणी दहा हजार बांधकाम कामगारांना आता मिळणार निवृत्ती वेतन पंच्याऐंशी हजार कामगारांची जिल्ह्यात नोंदणी अवकाळी पावसाचा पाच हजार शेतकऱ्यांना फटका दोन दिवसात सुमारे तीन हजार हेक्टर क्षेत्रातील पिकांचे मोठे नुकसान चिखली हमी भावाने हरभरा खरेदीला मुहूर्त मिळेल प्रत्यक्ष खरेदीची एक एप्रिल तारीख ठरली एप्रिल फुल मुंबई राज्यातील शाळेंची होणार जिओ कॉटी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रशासनाला निर्देश वाशिम महाडीबीटी पोर्टल मध्ये सुधारणा सुरू अर्ज प्रक्रिया तात्पुरती बंद पंधरा एप्रिल नंतर होणार सुरू जलजीवन जीवन मिशन च्या रखडलेल्या कामांमुळे भावे... भावेरी येथील ग्रामसस्त त्रस्त रस्त्यांची दुर्दशा व नागरिकांना रोष मंजुरी आल्या असल्याने पाण्याचं टीकेचे काम अध्या ही पूर्ण झालेली नाही हिंगोली ई केवायसी करण्यासाठी मुदत केवायसी करून घेण्याचे आव्हान पुणे सात शेतीमालांचे वायदे राहणार बंद वायदे बंदीला एकतीस मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत जोखीम व्यवस्थापनाचा पर्याय नाही पुणे दोन वर्षाच्या लढ्यानंतर वीज उत्पादकांना बियाणे उत्पादन संघांकडून शासनाकडे पाठ पाठपुरव कोल्हापूर पंधरा हजार राज्यांकडून अधिक मिश्रण पश्चिम बंगाल मध्ये जळगाव खानदेश तू आखतात केळी निर्यातीत वाढ बॉक्स मध्ये पॅकिंग करून दररोज चौदा ते सोळा कंटेनर निर्यात धाराशिव सिव्हिलच्या आडून पीक कर्ज नाकारू नये केंद्रीय मंत्री निर्मला सीतारामन यांचे खासदार निंबाळकरांच्या प्रश्नाला उत्तर पुणे सुधारणा बाबतीतच राज्यपालांची घेतली माहिती घोडेगाव तालुका आंबेगाव शुल्क भरूनही महसुली कागदपत्रांसाठी हेलपाटी आंदोलन करण्याचा किसान सभेचा इशारा आयड शाश्वत शेतीमध्ये ए आयच्या वापरेतून संशोधनाला चालना भारतीय मानक तंत्रज्ञान संस्थेत करा पुणे कृषी विज्ञान केंद्र कर्मचारी संघाची स्थापना हिंगोलीच्या केवी केवी के चे डॉक्टर पी पी शेळके अध्यक्ष मुंबई धान ला वीस हजार रुपये अनुदान कृषी पंपांसाठी दहा एचपी पर्यंत मान्यता मुख्यमंत्री फडणवीस यांची घोषणा नाशिक, नाशिक मध्ये वालपापडी घेवड्यांची आवक घटल्याने दरात सुधार पुणे ग्रामपंचायतीकडून घरपट्टी व पाणीपट्टीची वसुली वेगा पुणे जिल्ह्यात घरपट्टीतून तीनशे छत्तीस तर पाणीपट्टीतून त्रेचाळीस पॉइंट पाच कोटीची वसुली नाशिक द्राक्ष मालण्या ना जागेवर पैसे द्या जा। पेड कटिंग जोर उत्पादन घेतल्या यंदा उठाव किमान सहा हजार तर कमाल पंधरा हजार पुणे संत्रा मोसंबी पपईच्या दरात अंशत अहवाल पुणे बाजार समितीत राज्याच्या विविध भागांसह परराज्यातून सुमारे शंभर ट्रक फळ आवड पुणे वाढत्या उष्माचे पिके जनावरांना ताप राज्यात कमाल तापमान एकोणचाळीस अंशांपर्यंत दिवस रात्रीत वीस ते तेवीस अंशांपर्यंत फरक पुणे केळी अंजी आंबा व स्ट्रॉबेरीसह तेलबिया पिकांचे क्लस्टर करणार जिल्हाधिकारी डुडी विविध योजनांच्या एकत्रीकरणातून निधी देणार पुणे सूक्ष्म सिंचनाच्या निधीला खात्री एकशे एकोणास कोटीची कपात सूक्ष्म सिंचनाकडे धरे देण्याचे शासनाचे उरफाटे धोरण एकोणचाळीस लाख टन हरभरा व मसूरची खरेदी होणार कृषी मंत्री शिवराजी सिंह चौहान यांची माहिती तूर खरेदी दोन पॉइंट सेहेचाळीस लाख टनावर पपई रोपाचे दर आवक्य लागवडी पूर्ण झाल्याने मागणी वाढली अंबड जिल्हा मोसंबी बागेत उत्पादक शेतकरी हलबळ अकुला कृषी पर्यवेक्षकांची पदोत्तरी पुन्हा रखडली विभागीय बैठक न झाल्याचा जा परिणाम छत्रपती संभाजी चर्चेतून कृषी ज्ञानाची देवाणघेवाण करा कुलगुरू डॉक्टर कराड जिल्हा सातारा मोकाशी शैक्षणिक संकुलामध्ये कृषी पर्यटकांवर व्याख्यान छत्रपती संभाजीनगर राज्यात बटाटा सहाशे ते दोन हजार शंभर रुपये पुण्यात प्रति दहा किलो ला ऐंशी ते दोनशे रुपये दर दो। मुंबई सव्वा दोन हजार कोटीचा पीक विमा होणार वितरण कंपन्यांना कोटी कृषीचा एक हजार सातशे पंच्याहत्तर कोटीचा आराखडा मंजूर सिंचन व यांत्रिकीकरण पायाभूत प्रकल्पांना मिळणार निधी बेटाना दर पन्नास रुपयांनी वाढले पंधरा दिवसात दरात मोठी सुधारणा हंगाम जवळपास संपला सिंधुदुर्ग काजू बी दर किंचित घसरेल आवक वाढली प्रतवारीनुसार प्रति किलो एकशे पंचावन्न ते एकशे सत्तर रुपयापर्यंत दर जळगाव कापूस बियाणे दरात वाढ बीटी मधील सुधारित आवृत्तीची प्रतीक्षा शेतकऱ्यात नाराज नाश शेतकरी उत्पादक कंपन्यांची नाफेडमुळे आर्थिक कोंडी रिकव्हरी देऊनही मजुरी थकीत पंधरा कोटी मिळेल कोल्हापूर मक्क्यांपासून इथेनॉलच्या पुरवठ्यात यंदा वाढ फेब्रुवारी अखेर एकशे एकोणावीस कोटी लिटर इथेनॉलचा पुरवठा पुणे मार्गांवरील कामांमुळे मंदावली रेल्वेची गती सिग्नल न मिळाल्याने गाड्या थांबाव्या लागतात त्यामुळे पुढील स्थानकावर पोहोचण्यासाठी प्रवाशांना उशीर होतो सात तास होतोय प्रवाशांना उशीर आउटडेटेड बीजी दोन बियाण्याची दरवाढ सलग पाच वर्षात एकशे एकाहत्तर रुपयांची वाढ मुंबई शेतकरी कर्जमाफीची आशा मावळली निवडणुकीतील आश्वासनाला हरताळ महायुतीने शब्द फिरवल्याने शेतकऱ्यांसह हो बँकही अडचणी नागपूर फळमाना बाजारात लिंबांची शंभरी क्विंटल वर आवक दोनशे त्र्याऐंशी शेतकरी उत्पादक कंपन्यांचे प्रकल्प अर्ध्यावर कंपन्यांना संचालकांचा सिबिल स्कोर चांगला नसल्याची कारण शेतकऱ्यांचे त्रेसष्ट कोटी रुपयांचे कर्ज माफ आनंद उपसा रामकृष्ण योजना तीस वर्षांनंतर उतरला बोजा अहिल्यानगर शेतमाल हमी भावाने खरेदी करण्याची मागणी किसान संघाचे ठेचा भाकरी पाऊन प्रत्यात्मक आंदोलन धन्यवाद